आमची शिवसेनेची कार्यकारिणी ही बरखास्त करण्यात आली होती आणि त्यानंतर दोन जिल्हा प्रमुख, एक सन्मान्य दत्ता सामंत कुडाळ मालवण मतदारसंघ आणि कणकवली देवगड मतदारसंघ, आणि दुसरे जिल्हा प्रमुख हे संजू परब सावंतवाडी मतदारसंघ, असं करून त्यांच्यावरती जबाबदारी देण्यात आली होती. आणि त्यानंतर कुडाळ मालवणची जी कार्यकारिणी होती ती आम्ही जाहीर केली आणि आज कणकवली मतदारसंघाची कार्यकारिणी काही महत्त्वाची जी पदं आहेत, जी पद्धत आम्ही कुडाळ मालवणमध्ये साकारली तशीच पद्धत आम्ही इकडे ठेवली आहे. काही महत्त्वाची पदं अगोदर देण्यात येते,
ए बोलू नका.
काही महत्त्वाची पदं अगोदर देण्यात आलेली आहेत आणि मग त्यांच्यावर जबाबदारी महिन्याभरानंतर ते खालचे विभागाचे आणि शाखेचे ते सगळी पदं आमच्यापर्यंत करून आणणार. नावं फक्त सांगतो, सहा पदं आज आम्ही जाहीर करतोय. कणकवली तालुका प्रमुख श्री दामोदर सावंत, खारेपाटण तालुका प्रमुख श्री मंगेश गुरव, देवगड तालुका प्रमुख श्री अमोल लोके, देवगड तालुका प्रमुख श्री विलास साळसकर, वैभववाडी तालुका प्रमुख श्री संभाजी राणे आणि कणकवली विधानसभा प्रमुख श्री संदेश पटेल अशी ही सहा पदं आम्ही आज इकडे जाहीर केलेली आहेत. महिला सेना जिल्हा प्रमुख महिला सेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग सौ पडते मॅडम यांनी श्रीमत श्रीमती नीता गुरव यांना उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरे सरिता राऊत म्हणून उपजिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अशी ही पदं आज शिवसेनेच्या माध्यमातून मी जाहीर करण्यासाठी इकडे आलो होतो. ही स्टँडर्ड प्रोसिजर आहे, वेगळं त्याच्यामध्ये काही नाही. पत्रकारांनी शंका घ्यायचंही कारण नाही, कुठल्याही टिप्पणी द्यायचंही काही कारण नाही. स्टँडर्ड प्रोसिजरनुसार आम्ही ही पदं जाहीर केलेली आहेत आणि आमचा टार्गेट तुम्ही यायच्या अगोदर जे मनोगत मी इकडे सगळ्यांसमोर मी बोललो, दोन हजार चोवीसची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये विधानसभेची, त्या विधानसभा निवडणुकीमध्ये जी उबाठाला पन्नास हजार मतं जी मिळाली, आमचा टार्गेट हा उबाठा आहे. आमच्या संघटनेमध्ये जी ताकद आहे त्यांना ताकद अजून देण्याचं काम तर आम्ही शंभर टक्के करू.
पण जी उबाठाची इथे पन्नास हजार मतं आहेत ती का म्हणून मिळाली एका अकार्यक्षम उमेदवाराला हे आम्हाला कळायचं कारण नाही, पण ती मिळाली तर आमचं लक्ष त्यावरही असणार आहे. आमच्या संघटनेची जी काही राहिलेली पदं आहेत ती भरायचं ती भरायची जबाबदारी आमच्यावर राहणार आहे. आणि एकंदरीत जे आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत सन्माननीय शिंदे साहेब, त्यांना अभिप्रेत असलेली शिवसेना आम्हाला जिल्ह्यात उभी करायची आणि म्हणून कुठल्याही मित्र पक्षाला त्रास न देता आमचं टार्गेट शिवसेना वाढवणं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना त्यांची कामं मार्गी लावणं, ह्याच्या पलीकडे आमचा हेतू हा नाही. समाजसेवा, समाजकारण एवढंच आमच्या डोक्यात आहे आणि तेच तेच करताना आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आपल्याला ह्यावर किंवा इतर कुठल्याही विषयावर जर आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.